नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. नाशिक जिल्ह्यातील सोग्रस फाट्यावर आज सायंकाळी घडलेल्या अपघातानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यांना एका टेम्पोनं जोरदार धडक दिली आहे. या भीषण घटनेमध्ये अक्षय रमेश महाले या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर आठ विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यापैकी तिघांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती मिळते. प्राथमिक माहितीनुसार अपघाताच्या वेळी टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये होता अशी शक्यता व्यक्त केली जाते. धडक एवढी भीषण होती की काही विद्यार्थी रस्त्यावरून दूर फेकले गेले. जखमींना तातडीने पिंपळगाव बसवंत येथील राधाकृष्ण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी अपघातग्रस्त ठिकाणी धाव घेऊन टेम्पो चालकाला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलंय. त्यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच राज्याचे मंत्री दादा भुसे आणि आमदार दिलीप बनकर यांनी रुग्णालयाला भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली आहे. त्यांनी या अपघातावर दुःख व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज सोग्रस फाट्यावर जो ॲक्सिडेंट झाला तो अतिशय महाभयंकर ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेला आहे. छोटे छोटे जे मुलं होते त्या मुलांना एका गाडीने, छोटा हत्ती म्हणून जे गाडी तिने त्या ठिकाणी रॉंग साईडला जाऊन त्या ठिकाणी चिरडले गेले. जवळ दहा मुलं या ठिकाणी आणलेले, काही मुलं चांदवडला पण त्या ठिकाणी आहेत आणि त्यामध्ये आज तर दोन तीन मुलांना जास्त त्या ठिकाणी लागलेले, काही फ्रॅक्चर झालेले आहेत, काहींना बोलता येत नाही, म्हणून त्यांची प्रकृती डॉक्टरांशी भेटल्यानंतर विचारलं का ते व्यवस्थित आहेत. पण सर्व पोलीस स्टेशनचा स्टॉप आहे नाशिकपासून, म्हणजे पिंपळगाव असेल, ओझर असेल, चांदवड निफाडचा स्टॉप पण त्या ठिकाणी गेलेले आहेत, ते पण काळजी त्या ठिकाणी घेतात. दादा भुसे साहेब या जिल्ह्याचे मंत्री महोदय, त्यांनी पण भेट दिली. त्याच तालुक्याचे आमदार राहुल दादा आहेत, त्यांनी पण भेट दिली. आणि मला जेव्हा निरोप लागला, मी सुकेण्याला एक कार्यक्रमात होतो, या ठिकाणी येऊन प्रथमतः या मुलांवर आपण ट्रीटमेंट करणं आणि त्यांना व्यवस्थित ठेवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून सुद्धा जी काही मदत लागणार असेल निश्चित त्या ठिकाणी केली जाईल. पण अशा प्रकारच्या गाड्या चालवणं आणि या लहान लहान मुलांना अडचणीत टाकणं हे चुकीचं आहे. त्या गाडीवाला जो कोणी पण ड्रायव्हर असेल मग त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल, अशा प्रकारची सूचनासुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी.
आपल्याला मोठ्या दवाखान्यात न्यावं लागलं तरी देणार, बिलकुल काही काळजी करायची नाही तुम्ही.
त्या मुलाचं स्कॅनला आता पाठवतायत. काहीच नाही झाले ते तो याच्या बाजूला.
या दुर्दैवी घटनेमुळे शाळकरी मुलांच्या रस्ते सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झालाय, तर मद्यधुंद चालकाविरोधात कडक कारवाईसाठी नागरिकांकडून तीव्र मागणी होते. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.